तर असा हा आपला पूर्ण साडेचार एकरचा प्रोजेक्ट आहे. हे बघते ना, सुंदर गार्डन केलेलं आहे. तिथे एक छोटंसं तळं देखील केलं आहे, कमळं वगैरे त्यात लावली आहे. असं एकदम युरोपला वगैरे आल्याचा भास होतो, आहे का नाही प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर? हो का. आणि ही तुम्हाला समोरची साईड दिसते ना, तर ही आपली थर्ड फेज आहे ॲक्च्युली. तिथं आता आपल्याकडे बुकिंगमध्ये बंगलोज, रो हाऊसेस अवेलेबल आहेत. बाप्पाचं स्थान प्रोजेक्टमध्ये इतकं छोटं सुंदर मंदिर बांधलंय ना, हे बघा, ते गणपती बाप्पाचं एक छान मंदिर आहे. इकडे आपलं क्लब हाऊस, स्विमिंग पूल आहे. हा छान गझिबो, गार्डन विथ गझिबो आहे. बंगलो कम रो हाऊसेस असा हा प्रोजेक्ट आहे आणि फक्त रिजनेबल किमतीमध्ये इथे बंगला किंवा रो हाऊस तुम्ही म्हणताय ना, ते आपण देतोय पंचेचाळीस लाखाला. पूर्ण प्रोजेक्ट फिरून दाखवतो, प्रेमात पडाल आणि नक्की तुमचा बंगला किंवा तुमचं रो हाऊस तुम्ही शंभर टक्के इथे बुक करणार. तर मित्रांनो, हा आहे आपला मेन रोड दापोलीवरनं येणारा. इकडे जातो हा लाडघरला आणि इकडे दापोली शहर आहे फक्त एक किलोमीटर अंतरावरती. म्हणजे मेन रोडला लागून असलेला हा प्रोजेक्ट आहे आपला. या प्रोजेक्टचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बघा, एक तर मेन रोडला आहे, बीच इथून जवळ आहे आणि उजव्या साईडला माझ्या बघताय तर हे साधना एक्झिक्युटिव्ह म्हणून सुंदर हॉटेल आहे, लक्झरी हॉटेल आहे. तर या हॉटेल हॉटेलच्या बरोबर मागच्या बाजूला आणि ह्या साईडला हा तुम्हाला दिसतोय, हा इकडे आहे आपला प्रोजेक्ट. तर मित्रांनो, ये हो गया अपना प्रोजेक्ट शुरू यहाँ से. डाव्या साईडला आपले हे सगळे फर्स्ट फेज आहे आपली, जी कंप्लीट झालेली आहे आणि ह्या फेजमध्ये हे सगळे असे रो हाऊसेस आहे. प्लॉट साईज साधारणतः अठराशे स्क्वेअर फूटची आणि बंगलो तीन बेडरूमचे सगळे रो हाऊसेस आहेत. सर्व डिझाईन आयडेंटिकल आहे. फ्रंटला तुम्हाला गार्डन मिळणार आहे, पार्किंग आहे, ground G plus one structure आहे आणि हे असे सगळे आपले रो हाऊस म्हणजे फर्स्ट फेजमधले आहेत, जे पूर्ण सोल्ड आउट झालेले आहेत. तर ही हे आपले सगळे रो हाऊस फर्स्ट फेज आणि आपण आता सेकंड फेजकडे जाऊया. चला या. तर मित्रांनो, आतनं पूर्ण रो हाऊस तुम्हाला फिरून दाखवतो. हे आहे आपलं प्रवेशद्वार, गेट ज्याला आपण म्हणतो ते. हा आहे आपला पोर्च. इथे आरामात बघा, इथे कार एक किंवा दोन कार देखील बसतील. हा पार्किंग एरिया आहे, सिटआउट एरिया आहे. तुम्ही एखादं छान इथं लॉन देखील करू शकता. इथं तुम्हाला जर काही झाडं लावायचे तर नारळ, आंबा कुठलीही झाडं लावू शकता. इथे थोडीशी फुलझाडं लावू शकता. इथे शेडवरती केलेली सिटआउट करू शकता. हा आहे आपला हॉल. हॉलमध्येच फर्स्ट फ्लोअरला जायला जिना दिलेला आहे, पण एकदम डेलिकेट बनवलेला आहे जिना. आ जाओ. ये है किचन, स्पेशियस किचन आहे. तिथे एक तुमचा डायनिंग टेबल राहू शकतो. त्यानंतर ही आहे बेडरूम, बेडरूमला समोर दिलेलं आहे वॉशरूम. ये है इधर वेस्टर्न स्टाईलमध्ये वॉशरूम आहे. आणि बॅक साईडला बॅक साईडला आपलं हे दिलेलं आहे पूर्ण गार्डन. इथे तुम्ही छान गार्डन करू शकता, सिट आउट करू शकता, साईडला झाडं लावू शकता. हा मागचा व्ह्यू बघा, शेजारी बघा छान गझिबो केलेला आहे इथे. असं छान एक गझिबो देखील तुम्ही इथे करू शकता. थोडंसं फिरून दाखवतो. वरनं शेड देखील केलेली आहे. मग इतकी टापटीप काम केलं आहे बघा. ते शेड हे पद्धतशीर काम केलं आहे. प्रत्येक गोष्टीचा बारीक सारीक विचार करून. हे साईडने तुम्हाला वरती गेल्यानंतर बाहेरचा व्ह्यू देखील दाखवतो. आज फर्स्ट फ्लोअर पे हा आहे आपला जिना, फॅब्रिकेटेड जिना आहे ॲक्च्युली, म्हणजे त्याला वुडन स्टेप्स दिलेले आहेत. फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर सर्वात अट्रॅक्शन तुम्हाला पहिले दाखवतो. ये है टेरेस. टेरेसवरनं व्ह्यू बघा. हे बघा, इकडे आपलं गार्डन आहे, समोर स्विमिंग पूल आहे, मंदिर आहे, क्लब हाऊस आहे. त्याचं अजून एक वैशिष्ट्य काय माहिती आहे ना, प्रत्येक टेरेस बाल्कनी भरपूर दिलेले आहेत. आणि कुठेही तुम्ही म्हणजे कुठलाही रो हाऊस किंवा कुठलाही बंगला तुम्ही घेतला ना, प्रत्येक रूममधून प्रत्येक बंगल्यामधून तुम्हाला हा व्ह्यू दिसणार आहे. आणि हा आहे फ्रंट साईडचा. बॅक साईडचा व्ह्यू तुम्हाला अजून दाखवायचा. चला, ये हो गई टेरेस, ये हो गई अपनी बेडरूम नंबर टू. आ जाओ, ये आहे बेडरूम. या बेडरूमला देखील बाल्कनी दिलेली आहे, म्हणजे सिट आउट वरून कवर केलेली आहे. ह्याला अटॅच टॉयलेट देखील आहे. हे बघा, हे आहे ते attach toilet, western style. Bedroom number three, हे आहे बेडरूम नंबर थ्री, जिला हा बॅक साईडचा व्ह्यू आहे. वाटतो ना कोकणी फील? मस्त भात शेती आहे मागच्या मागच्या बाजूला. ह्याला देखील अटॅच टॉयलेट दिलेलं आहे. इथे आहे अटॅच टॉयलेट ह्याला. और ये है अपनी अप्पर टेरेस बंगले की या फिर रो हाऊसची अप्पर टेरेस. हे बघा टेरेस, त्याला देखील शेड केलेली आहे. आणि हा अस्सल कोकण बघा. तुम्हाला भात शेती जर काय आवड असेल ना, इथे येऊन छानपैकी भाताची लागवड वगैरे तुम्ही करू शकता. मागच्या बाजूला सर्व जंगल आहे, मोरांचे आवाज, भरपूर मोर वगैरे इकडे असतात बरं का. ही सगळी भाताची खाचर आहेत, त्याच्यामध्ये असलेला हा प्रोजेक्ट आहे. हा इथे आपला अजून एक सिटआउट आहे. शहरामध्ये आपण तरसतो बाल्कनी टेरेससाठी, बरोबर का नाही? इथे बघा प्रत्येक रूमला टेरेस, प्रत्येक रूमला बाल्कनी, पार्किंग तीन तीन गाड्यांचं, लॉन, गार्डन.
हे सब किया हुआ जबरदस्त आहे बॉस. मग तसा सेलेबल काढला ना तर तेराशे नाही दोन हजार स्क्वेअर फूटचा बंगला होता, तरी हा देतोय फक्त पंचेचाळीस लाखामध्ये. म्हणजे विचार करा. आणि ते पण दापोलीपासून फक्त एक किलोमीटर, बारा राहिलेत फक्त, मिळणार नाही. चला खाली. आता सगळं शूट करून जाम दमलोय, गरम व्हायला लागलंय, तर स्विमिंग करतो. स्विमिंग पूल बघायचा आहे प्रोजेक्टमधला, या. तर हा आहे आपला स्विमिंग पूल प्रोजेक्टमधला. पहिल्यांदा तुम्ही बघत असाल ना इतका सुंदर प्रोजेक्ट, वेल मेंटेन, छान. हा स्विमिंग पूल आहे, इथे छान बसायला सिट आउट आहे, हे बघा. आणि इकडे आपलं आहे क्लब हाऊस. क्लब हाऊस पण तुम्हाला दाखवतो. हे आपलं मल्टी स्पेशालिटी हॉल तुम्ही म्हणू शकता. हा स्विमिंग पूल, इथून देखील पूर्ण प्रोजेक्ट दिसतो बघा. शेजारी बाप्पाचं मंदिर आहे, समोर आपलं एक्झिक्युटिव्ह हॉटेल आहे, समोर इकडे लॉन गार्डन आहे ह्या बाजूला. आणि समोरच्या बाजूची ही थर्ड फेज इकडे ही जी दिसते ना, ही आपली थर्ड फेज डायरेक्ट गार्डनला फेसिंग आहे, म्हणजे आत्ता विकायचे आहेत ते. आणि जे रेडी पोझिशनचे आहेत ना ते सेकंड फेजमध्ये इकडे ह्या साईडला आहे बघा. समोरची बाजू दिसते ना, तर तिथे रेडी पोझिशनमधले तीन देखील विकायचे. तर असा हा प्रोजेक्ट आहे. कैसा लगा? अच्छा आहे ना? घेऊन टाका पंचेचाळीस लाखात. कोकणात इन्व्हेस्टमेंट करायचा प्लॅन करताय का? एखादा बंगला घ्यायचा आहे का? तीन बेडरूमचा बंगला बघा, स्विमिंग पूल, क्लब हाऊस, जबरदस्त प्रोजेक्ट आहे. मेन म्हणजे दापोली शहराच्या आतमध्ये. दापोली शहर इथून फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे सगळं ये पुरा आहे प्रोजेक्ट. प्रोजेक्ट छान आहे. साडेचार एकरचा हा प्रोजेक्ट दापोली शहरामध्ये कृषी विद्यापीठाला लागून असलेला परिपूर्ण पंचेचाळीस लाखात तीन बेडरूमचा रो हाऊस कम बंगला आपण देतोय. आणि इतका छान डिझाईन केला ना बंगला, मला आता जाम प्रोजेक्ट आवडला. बघा, ही फर्स्ट फेज आहे ॲक्च्युली त्यांची, जी सोल्ड आउट झालेली आहे. ही सेकंड फेज आहे. या सेकंड फेजमध्ये तीन रेडी पोझिशन विकायचे आहेत. आणि ही आहे आपली थर्ड फेज, ज्याच्यामध्ये आपले बारा रो हाऊसेस बंगले विकायचे आहेत. तो ये है अपना बंगलो, फुल्ली फर्निश. आपको देखने का था ना कसा असतो फर्निश. या सगळे आयडेंटिकल ॲक्च्युली बंगले आहेत, म्हणजे रो हाऊसेस आहेत. हे बघा, हे पार्किंग, दोन कार तुमच्या बसू शकता. हा आपला पोर्च आहे, इथे पाहिजे तर टू व्हीलर बसू शकतात. साईडला बघा, ही सर्व तुम्ही इथे फुलझाडं वगैरे लागू शकता. मोगरा, चाफा, जाई, जुई इथे स्पेस ठेवलेली आहे झाडं लावायला. हे एक आंब्याचं, नारळाचं तुम्ही झाड लावू शकता. यांनी फुलझाडं लावले, चाफ्याचं आणि हे प्राजक्ताचं कसलं तरी झाड आहे. हा पूर्ण पोर्च, हा आहे आपला एंट्रन्स हॉल. हॉलमध्ये आला की तुम्हाला बघा स्पेशियस हॉल आहे तसा.
ये है sit out sofa, sit out table, T V unit. आणि इथे तुम्हाला ॲक्च्युली हे ओपन स्पेस दिलेली आहे जिन्यामुळे, पण तुम्ही ह्याचा वापर करू शकता. म्हणजे इथे काही शोकेस एखादा करू शकता, शोपीस ठेवू शकता. हा आहे आपला डायनिंग. त्यानंतर इथे आहे किचन, गॅस स्टोव, फ्रीज, ये सब है. ग्राउंड फ्लोअरला एक बेडरूम ठेवलेली आहे. ही आहे बेडरूम नंबर वन. हो, इथे छान वॉर्डरोब केलेले आहेत, वॉर्डरोब, ड्रेसिंग टेबल. ही जागा मला सर्वात जास्त आवडली बघा. हा जो त्यांनी कन्सेप्ट आहे ना, इथे माझ्या बेडरूममध्ये नुसतं बसून तुम्ही इथे खिडकी उघडली तर इतकं छान वारा येतो. त्यानंतर सर्वात भारी म्हणजे पोर्च, बॅक पोर्च. ह्याला आहे common washroom, western style common washroom आहे. तर इथे एक वॉश बेसिन देखील दिलेलं आहे. आ जाओ. आणि हा आहे आपला गार्डन, तुम्ही याला म्हणू शकता. हो का, गार्डन सिटआउट दिलेली आहे. हे छान तुम्ही इथं गार्डन तुमच्या आवडीची झाडं लावू शकता. पण तुम्ही इथं जर का मलबेरी वगैरेची झाडं लावली ना तर तुम्हाला इतके असंख्य पक्षी इथं बघायला भेटतील. कारण मलबेरी आणि काही काही झाडं आहेत ती लावली ना तर हे पक्षी खूप अट्रॅक्ट होतात. तर ह्यांनी आता बऱ्यापैकी फुलझाडं, तुळस बघा केवढी मोठी आहे, तुळस छान आहे, तुळस लावलेली आहे. त्यानंतर हा दोन सिटआउट टेबल आहे, बॅकचं गार्डन आहे. आता फर्स्ट फ्लोअरला जाऊ, चला. हा आहे आपला जिना वुडन फ्लोरिंगचा आणि मेटॅलिक जिना आहे. ये है फर्स्ट फ्लोअर पे दो बेडरूम आहे. आणि सर्वात आवडती माझी जागा म्हणजे टेरेस. हे बघा, आणि टेरेसमधून हा दिसणारा व्ह्यू छान आहे ना. नंतर झोपाळा लावलेला आहे. फर्स्ट फ्लोअरला एक छोटी टेरेस कॉमन ठेवलेली आहे, म्हणजे डंबला विंबला असेल किंवा झोपाळ्यावर बसून छान गाणं कुठलं म्हणायचं माहिती आहे ना तुम्हाला. हा, मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं मी गाणं म्हणून, झोपाळ्या वाचून झुलायचे. चला पुढचा बंगला बघून घेऊ. तर हा ही कॉमन टेरेस आहे, बेडरूम नंबर टू इधर. हा हा ही आहे bedroom number two. Bedroom bedroom number टूला देखील बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनी म्हणजे चांगली मोठी बाल्कनी, म्हणजे मला इथे बसायचं आहे, मला तिथे बसायचं आहे, अजिबात भांडाभांडी होणार नाही. प्रत्येकाला सेपरेट पोर्च दिलेला आहे आपलं आपलं एन्जॉय करण्यासाठी. तर ही बाल्कनी ह्या बेडरूमची नंबर बेडरूम नंबर टूची आहे, ज्याला आहे इकडे अटॅच टॉयलेट देखील आहे, वेस्टर्न स्टाईल बेसिन देखील आतमध्ये दिलेलं आहे. आणि ही आहे आपली इकडे बेडरूम नंबर तीन, ज्याला आहे बॅक साईडचा हा व्ह्यू. खालची जशी रूम आहे तीच आयडेंटिकल सेम आहे वरती. बसायला इथे पोस्ट केलेलं आहे, छान सिटआउट केलेलं आहे. असा हा बेड, वॉर्ड्रोब आणि स्पेशियस साईज आहे. बरं, ह्याला देखील अटॅच टॉयलेट दिलेलं आहे. हे बघा, इकडे ह्याला अटॅच टॉयलेट दिलेलं आहे, वेस्टर्न स्टाईल. आणि आता तर ही आहे अप्पर टेरेस. तीन नंबर बेडरूम वाल्याला टेरेस नाही ना, तो वरती येऊन बसू शकतो. ही आहे वरची टेरेस आणि वरून दिसणारा हा व्ह्यू, काय जबरदस्त व्ह्यू आहे ना. हे बघ, मस्त व्ह्यू आहे, क्लास. हा सगळा वरती व्ह्यू आहे. म्हणजे अठराशे स्क्वेअर फूटच्या प्लॉटमध्ये तीन बेडरूमचा बंगला आणि टेरेसमध्ये प्रत्येकाला इतकं मोकळीक दिलेलं आहे. प्रत्येकाला टेरेस दिलेली आहे, वरची टेरेस, फर्स्ट फ्लोअरला टेरेस, ग्राउंड फ्लोअरला परत फ्रंट पार्किंग, बॅक साईडला गार्डन, पोर्च. ही सगळी कामं जी केलीत ना, की म्हणजे इतके परफेक्ट काम केलेलं आहे ना, म्हणजे तुम्ही बंगला घेतल्यानंतर शेड वगैरे करा भानगडच ठेवलेलं नाही, सगळं ऑलरेडी केलेलं आहे. आणि इतकं चांगलं युनिट फक्त पंचेचाळीस लाखात देतोय आपण, फक्त बारा शिल्लक आहेत. तर मित्रांनो, असा हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट छान आहे, साडेचार एकरचा, रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये, मेन म्हणजे शहराच्या जवळ आहे, मेन रोडला लागून आहे. लाडघर बीच दहा मिनटावरती, म्हणजे सहा किलोमीटरवरती आहे. कर्दे, मुरुड, हर्णे एक दहा मिनटाच्या पंधरा मिनटाच्या ड्राईव्हवरती असा हा प्रोजेक्ट आहे, शहराच्या जवळ. आपल्याला प्रत्येक पाहिजे असतं ना की शहराच्या जवळ प्रोजेक्ट पाहिजे. मेन म्हणजे प्रोजेक्ट खूप छान डेव्हलप केलं आहे, अम्युनिटीज चांगले आहे, डिझाईन चांगलं आहे. तीन बेडरूमचा पंचेचाळीस लाखात फक्त आपण देतो आहे. पंधरा युनिट विकायचे आहेत, त्यातले तीन युनिट रेडी आहेत आणि बारा युनिट साधारणतः दोन एक महिन्यात तुम्हाला पोझिशन मिळेल. व्हिजिट करा, खाली मालकाचा नंबर दिलेला आहे, टायमिंग दिलेलं आहे, शक्यतो त्या टायमिंगमध्ये फोन करा. कधी येत आहे मग? येताना चेकबुक घेऊन या, नक्की आवडेल तुम्हाला. चलो बाय.